राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar बोलतायत, थेट ऐकूया.
जिल्हा विधायक कामाला मदत करणारा जिल्हा, गांधी, नेहरू, आंबेडकर यांचा विचार मजबूत करणारा जिल्हा, अनेकांच्या बरोबर काम करण्याची संधी मला मिळाली. अत्यंत मेहनत करणारे नेते आणि स्वच्छ बोलणारे, एखादी गोष्ट चुकली तर ती स्पष्ट सांगणारे असे अनेक नेत्यांची फळी या जिल्ह्यामध्ये आम्हा लोकांना काम करण्याच्यासाठी मिळाली. मला आठवत आहे, शामराव शेळके असतील, दलवाई साहेब असतील, भाई सावंत असतील, माने भगवंत असतील, किती नावं घेऊ मी. या लोकांनी आपल्या आयुष्याचा मोठा काळ हा पक्षाच्यासाठी आणि जिल्ह्याच्यासाठी दिला आणि नंतरची त्यांची पिढीसुद्धा याच कामाची भूमिका लक्षात घेऊन त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्ष काम करते. कधी भेटी होत न होत, पण पक्षाची लाईन कधी सोडत नाही. आता अनेकांची नावं सांगता येईल आणि नरू बसली इथं चमत्कारिक आहे, काम करते चांगली. एखादं काम आमच्याकडनं चुकलं तर भांडणसुद्धा करते, पण मन स्वच्छ असतं आणि संघटनेच्या कामात कधी मागं पुढं नाही. हे मातेपासून जे शिकले त्याच्यात कधी तडजोड तिने केली नाही. असे अनेक कार्यकर्ते आज तुमच्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हा सगळ्यांना अधिक सहकार्य आणि शक्ती देण्याच्यासाठी आज या ठिकाणी प्रशासकीय निर्णय घेतला.